सातपूर परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून सातपूर कॉलनी येथील स्वराज्य मित्र मंडळ आणि शिवनेरी मित्र मंडळ आयोजित सातपूरचा राजा गणपती फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा होत असून नागरिकांचा देखील भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. या निमित्ताने मंडळाच्या वतीने सातपूर परिसरातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते आरती करून मान दिला जात आहे. मंगळवारी गणपती फेस्टिवलच्या चौथ्या दिवशी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, सातपूर सार्वजनिक कानबाई माता उत्सव समिती, खानदेश मराठा मित्र मंडळ पदाधिकारी आदींच्या हस्ते सातपूरच्या राजाची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने चार पुष्पगुच्छ देऊन सर्व उपस्थित पोलीस अधिकारी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
मंडळाने आम्हाला सर्व सभासदांना व सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, कानबाई उत्सव समिती असेल, गुरु शिष्य जयंती उत्सव समिती असेल, त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही बोलवलं, मानपान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व मंडळाचे मार्गदर्शक धीरज भाऊ शेळके यांचं खास करून धन्यवाद. मित्रांनो, नुकताच ह्या वर्षी Nashik पोलीस आयुक्त यांनी या मंडळाला प्रथम पारितोषिक दिल्याबद्दल सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरांमध्ये या मंडळाचं आपण स्वागत करायचं आहे. दरवर्षी हे मंडळ या सातपूर पंचक्रोशीमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्याच्यातून समाजाला सांस्कृतिक दिशा देण्याचं काम या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे असतील, मार्गदर्शक धीरजभाऊ शेळके असतील, त्याचप्रमाणे नानाजी लोंढे, प्रकाशजी लोंढे या सर्व सामाजिक राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी हा जो कार्यक्रम गणपती उत्सव साजरा होतो, हा दिवसेंदिवस यांची उंची वाढतच चाललेली आहे. मी माझ्या कानबाई उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, गुरु शिष्य जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष व सर्व पदाधिकारी व मार्गदर्शनांतर्फे या मंडळाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा मोरया. आपण सगळे जमताय. आताच दोघांनी सांगितलं की गणेशोत्सव हा सर्वांचं प्रबोधन करण्यासाठी आणि सामाजिक एकता, त्यामध्ये देशाची एकता हा उद्देश ठेवून सुरू करण्यात आला. आज आपण बरीच वर्ष आपले मंडळ गणेशोत्सव साजरा करते. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी आनंदात गणेशोत्सव साजरा करा. सर्वांना चांगलं आरोग्य, धनसंपदा लाभो. त्याचबरोबर सर्व नियम कायदे आपण पाळा, सो that आपल्याला स्वतःला सुद्धा आणि समाजाला सुद्धा त्याचा त्रास कोणता होता कामा नये, एवढंच मी म्हणेन. बाकी नेहमी आम्ही तुमच्याकडे येतच असतो, आपल्या सगळ्यांची मुलाखत घेतच असतो, सगळ्यांना भेटत असतो. तुमच्या काही अडीअडचणी असल्या तर आम्ही नेहमीच आपल्यासोबत आहोत. सगळ्यांना.
सातपूरच्या राजाला आरतीचा जो मान आहे तो स्वीकारला, त्याबद्दल सर्व माझ्या बंधूंचे मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. गणपती उत्सवाच्या सर्व नागरिकांना तसेच माझ्या खानदेश बांधवांना, भगिनींना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून आणि सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके आणि PL ग्रुपचे दीपक लोंढे यांच्या प्रयत्नातून मंडळाच्या वतीने सर्व स्तरातील नागरिकांचे मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात मंगळवारी खानदेशची आराध्य दैवत कानबाई माता आणि माता सप्तशृंगी यांच्या गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. खानदेशमधील प्रसिद्ध Kanubai friend circle group Dhule, Shirpur, Pune येथील गायक सागर देशमुख, दिलीप बाशिंगे यांनी कानबाई मातेचे गीते सादर करीत उपस्थित यांचे मन जिंकले. यावेळी नागरिकांनी गाण्यांवर ठेका धरला. या कार्यक्रमाप्रसंगी चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कौर, गौरंग सोमवंशी, सागर शेळके, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकार, सुशील शहाणे, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश घोंगाणे, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मैड, नितीश सोमवंशी, विशाल मैड, कुणाल सरसूर्यवंशी, बंटी निकम, अशोक अहिरे, शुभम कोर आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूरचा राजा गणेशोत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे शिवनेरी मित्र मंडळ व स्वराज्य मित्र मंडळासह PL ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.